हातकणंगले तालुक्यातील पेठवडगांव परिसरातील राज गँग या संघटित गुन्हेगारी टोळीला एक वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलाय. पेठवडगाव हातकणंगले तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात सार्वत्रिक हितास बाधक अशा स्वरूपाच्या अवैध गुन्ह्यांना परिणाम दिल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगारावर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर MPDA तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर पेठवडगाव परिसरातील कुख्यात असलेले राज गँग या संघटित गुन्हेगारी टोळीचा टोळी प्रमुख राजवर्धन पाटील, रोहित पाटील, विशाल जाधव, लाल्या, राहुल लोहार, ओंकार लोहार, राकेश हाके, अक्षय हाके, शुभम शिंदे, प्रवीण उर्फ पप्प्या माने, तेजस जाधव, प्रभाकर गोविंद कुरणे, अजित सावंत, विनू, शुभम यादव, मंथन उर्फ छोट्या सराटे, रोहित जाधव, दीपक भोसले, महेश टेळीकर, प्रसाद उर्फ लाल्या सुतार सर्व राहणार वडगाव, तसेच प्रभाकर कुरणे राहणार तासगाव तालुका हातकणंगले आणि विकास भगवान अवघडे राहणार भादोले यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीच्या वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी वडगाव पोलीस निरीक्षक यांनी टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला होता. यानंतर चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग यांची नियुक्ती केली होती. त्यांनी चौकशी अंती अहवाल सादर केला होता. यानंतर सुनावणीमध्ये टोळीच्या माध्यमातून टोळीच्या अवैध गुन्हेगारी कृत्यामध्ये सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत माजवणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचं स्पष्ट झालं होतं. यानंतर टोळीचा प्रमुख राजवर्धन पाटील, टोळी सदस्य शुभम शिंदे, प्रभाकर कुरणे, विकास अवघडे, प्रसाद उर्फ लाल्या सुतार, ओंकार लोहार, शुभम यादव, दीपक भोसले अशा 8 जणांवर आदेशाची अंमलबजावणी केली आहे. उर्वरित 13 नियोजित हद्दपार यांना आदेशाची बजावणी करण्याचं काम वडगाव पोलीस ठाणेमार्फत सुरू आहे. हद्दपार केलेले इसम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसून आल्यास नजीकचे पोलीस ठाणे अथवा नियंत्रण कक्ष 0231 2662 333 येथे संपर्क करून माहिती द्यावी, असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी आवाहन केलं आहे.